नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गत जे काही वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांना मिळत असतात त्या योजनेचा 17वा हप्ता कधी मिळणार याबाबत माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, राज्यासह देशभरातील लाखो शेतकऱ्यांना सध्या प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता कधी मिळणार याकडे सगळ्यांची प्रतीक्षा लागलेली आहे. यापूर्वी आपण बघितलं होतं की 16वा हप्ता प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा 28 फेब्रुवारी 2024ला वितरित करण्यात आलेला होता आणि त्यानंतर 17वा हप्ता हा निवडणुकाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना मिळेल किंवा गुढीपाडवा किंवा होळीला शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारची एक शक्यता अनेक ठिकाणाहून वर्तवण्यात येत होती. असं असलं तरी राज्यातील लाखो शेतकऱ्यांना अद्यापही 17व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं नाही आणि यातूनच आता 17वा हप्ता नेमका कधी मिळणार हे सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या तरी 17व्या हप्ता कधी मिळेल याबाबतची कुठल्याही प्रकारची सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. तरी देखील जून ते जुलै 2024 या महिन्यामध्ये 17वा हप्ता येण्याची शक्यता सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या तरी एप्रिल आणि मे या 2 महिन्यामध्ये तरी हप्ता वितरित होणं शक्य नाही. त्यामुळे जून ते जुलै 2024 या महिन्यामध्ये प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता मिळणे अपेक्षित असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, PM सन्मान निधी योजनेच्या संदर्भात 17वा हप्ता कधी मिळणार याबाबत थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. तर या ठिकाणी आपल्याला नेहमी शासकीय योजनासह नवनवीन अपडेट नेहमी मिळत असतात, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.